नमस्कार. आजच्या कथेचं नाव आहे ती खोली जी कधी उघडली जात नव्हती. घरात एक खोली होती, नेहमी बंद. कुलूप नव्हतं, पण दार कधी उघडलं जात नव्हतं. मी सून म्हणून त्या घरात आले तेव्हाच सासूने सांगितलं होतं की त्या खोलीत जाऊ नकोस. मी कारण विचारलं नाही, कारण नव्या सुना कारणं विचारत नाहीत. त्या घरात सगळं ठरलेलं होतं. उठणं, बसणं, बोलणं आणि गप्प राहणंसुद्धा. नवरा चांगला होता, पण तो घराचा भाग होता, माझा नव्हता. रात्री झोपताना कधी कधी मला त्या बंद खोलीकडून हळू आवाज ऐकू यायचा. कदाचित वाऱ्याचा असेल, असं मी स्वतःलाच सांगायचे. एक दिवस सासूबाई आजारी पडल्या. घर थोडं शांत झालं. दुपारी सगळे झोपलेले होते आणि पहिल्यांदाच असं झालं की माझं लक्ष त्या दाराकडे गेलं. कारण घरातही जास्त कोणी नव्हतं. दार थोडंसं उघडं होतं. त्यामुळे मी आत गेले. खोली अंधारलेली होती. जुनं कपाट, धूळ बसलेली भांडी आणि भिंतीवर एक फोटो. आणि त्या फोटोमध्ये एक बाई होती. माझ्यासारखीच. तेच डोळे, तेच कपाळ आणि तोच शांत चेहरा. मी जरा कावरीबावरी झाले. मला काही कळेना. खाली नाव लिहिलेलं होतं, माधुरी. माझ्या नवऱ्याच्या आईचं नाव माधुरी नव्हतं. मग हे माधुरी नाव कोणाचं? माझ्या अंगावर काटा आला. त्या रात्री मी नवऱ्याला विचारलं, त्या खोलीतल्या फोटोमध्ये कोण आहे? तो सुद्धा क्षणभर थांबला आणि मग म्हणाला, कोणीच नाही. जुनी गोष्ट आहे. पण त्याच्या आवाजात भीती होती. दुसऱ्या दिवशी मी पुन्हा त्या खोलीत गेले, कारण माझं मन, विचार थांबत नव्हते. यावेळी मला एक वही सापडली होती. पहिल्या पानावर लिहिलं होतं, मी या घराची सून आहे आणि हळूहळू मी या घरात अदृश्य होत आहे. माझ्या हातातून वही खाली पडली. ती वही त्या बाईची होती, माधुरी. ती या घरातील पहिली सून होती. तिला बोलू दिलं नव्हतं. तिला बाहेर जायला दिलं नव्हतं.
आणि तिचं अस्तित्वसुद्धा हळूहळू पुसलं गेलं होतं. आणि एक दिवस ती खूप आजारी पडली. खूप जास्त प्रमाणात तिचं दुखत होतं, पण डॉक्टरला सुद्धा बोलवलं गेलं नाही. वही शेवटच्या पानावर संपत होती. जर ही वही कुणाला सापडली तर एकच विनंती आहे, माझ्यासारखं जगू नकोस. त्या रात्री अक्षरशः मी झोपले नाही. मी विचार करत राहिले, खरंच मी त्या घरात पुढची माधुरी होणार आहे का? सकाळी मी सासूला चहा दिला. ती म्हणाली, तू शांत आहेस, मला आवडतं. आणि मी सुद्धा हसले, पण त्या हसण्यात निर्णय होता. कारण हे सगळं पाहून मी कावरीबावरी झाले होते. मी घर सोडलं नाही, मी लगेच बंड केले नाही, पण मी त्या खोलीचं दार नेहमी उघडं ठेवलं. मी वही जपली आणि हळूहळू स्वतःचा आवाज परत मिळवला. कारण मला कळलं होतं, या घरात दारं बंद केली जात नाहीत, बायका बंद केल्या जातात. आणि मी बंद होण्यासाठी आलेली नव्हते. तसं माझं मन अस्वस्थ होत गेलं. त्या वहीत घराचं वर्णन होतं, सासूंचे शब्द, नवऱ्याचं मौन, सगळं अगदी माझ्यासारखंच. पण तारीख होती 5 वर्षांपूर्वीची. मला जरा प्रश्नच पडला की हे नेमकं सर्व आहे काय? मी नवऱ्याला विचारलं, या घरात माझ्या आधी कोणी राहत होतं का? तो जरा विचारात थांबला. मग म्हणाला, तुला असं का वाटतं? त्याने नाही म्हटलं नाही. त्या रात्री मला एक स्वप्न पडलं. मी त्या खोलीत बसले आहे आणि तेही आरशासमोर. आणि माझ्या मागे कोणीतरी उभं आहे, असं अगदी भयानक मला स्वप्न पडलं. मी घाबरलेली होते. ती म्हणते, मी तूच आहेस. जी आरशामध्ये माझ्या मागे उभी होती ती म्हणत आहे, मी तूच आहेस, फक्त थोडी आधी आलेली. मी दचकून उठले. आरशावरचं कापड खाली पडलं होतं. तसं मी दिवसेंदिवस बदलत गेले. मी कमी बोलू लागले. जसं कमी बोलू लागले तसेच प्रश्नसुद्धा कमी विचारू लागले आणि जास्तीत जास्त सर्वांबरोबर जुळवून घ्यायला शिकले. सासूबाई खुश होता, नवरा शांत होता, घर सुरळीत चालू होतं. फक्त माझ्या आत काहीतरी हळूहळू कमी होत होतं.
हे माझ्याही कधी लक्षात येत नव्हतं. एक दिवस मी वही पुन्हा उघडली आणि तेव्हा शेवटच्या पानावर नवीन ओळ होती. ती माझ्या अक्षरात होती. आता मला फार काही वाईट वाटत नव्हतं किंवा मला फार काही वाटत नाही. मला आठवत नाही किंवा मी ते कधी लिहिलं आहे ते सुद्धा मला आठवत नाही. आज त्या खोलीत मी नेहमी बसते, आरशासमोर. पण मला कधी कधी असं वाटतं, ही खोली काहीही करत नाही. ती फक्त आपल्याला आपल्यातलं सगळं काही विसरायला भाग पाडते. हळूहळू सवय लावते आपण कोण होतो ते विसरायला आणि इथे का आलोय हे देखील आपण विसरून जातो. कोणीही हरवत नाही इथे, लोक जुळवून घेतात. इतकं परिपूर्णपणे जुळवून घेतात की कशाचाही विचार मनात येत नाही, की इतके दिवस स्वतःलाच ओळखणंसुद्धा थांबवत राहतात. आणि सगळ्यात विचित्र गोष्ट म्हणजे या घरात आता सगळं अगदी व्यवस्थित आहे. नेमकं काय गूढ आहे ह्या खोलीचं ते आपण पुढच्या कथेमध्ये पाहूया. तोपर्यंत ही जर कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन कथेबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.